संयुक्त पूर्व परीक्षा झाली, पहिली की आली, मनासारखा स्कोरही आला. आपल्याला जी पोस्ट पाहिजे त्यासाठी आपल्याला प्रयत्न चालू करायचे, पण मेन्सचा अभ्यास कुठून करावा कळत नाहीये. मेन्ससाठी कोणती बॅच लावावी कळत नाही, मेन्ससाठी प्रॉपर मार्गदर्शन भेटत नाहीये. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर या सगळ्या अनुषंगाने चर्चा करत असताना आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवरचे संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस गट ब जी आहे त्यासाठी वेगवेगळ्या बॅचेस आहेत, त्याविषयी चर्चा करण्यासाठी आपण भेटत आहोत. बघा, संयुक्त मुख्य परीक्षेची चर्चा करत असताना आपल्याकडे बेसिकली जे तीन चार बॅचेस आहेत त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. एक सगळ्यात महत्वाची जी सगळ्यांना आवडलेली, सगळ्यांना मार्क वाढवून देणारी, ऍक्च्युली कट ऑफ वाढवणारी बॅच म्हणजे मेन्स अप्रोच बॅच, ज्याला आपण ठोकताळे नाव दिलेलं आहे. त्यानंतर आपली O T P batch, P to पीच्या धर्तीवर पी टू पीच्या धर्तीवर आपण आणलेली ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे संकल्प मेंटरिंग, जी प्रिलिम्सला केली होती, त्याच्यामध्ये विशाल शितोळे सर, राम गुंजाळ सर मार्गदर्शन करणार होते. त्याच्यासोबतच आपल्याकडे काय आहे अजून चालू घ-, घडामोडीची बॅच, चालू घडामोडी. आणि आता जी बॅच आहे आपली चालू घडामोडी, ती आपण थोडीशी नवीन ट्रेंड आणि पॅटर्न नुसार तयार करतोय. एक नवीन सदर पण आपण चालू केले ठळक बातम्या नावाचं, याच्या माध्यमातून आपण जवळपास बारीक सारीक डिटेल्स पण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो <clears throat> बघा, ह्या बॅचेस विषयी चर्चा करत असताना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात जास्त गरजेची बॅच सगळ्यांना, आता बऱ्यापैकी विद्यार्थी जे आहेत खूप दिवसांपासून तयारी करतायत, ऑलरेडी मेन्स दिलेले आहेत, पण स्कोअरमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाहीये. खूप सारा अभ्यास करूनही मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाहीये. वेगवेगळ्या बॅच करून झाल्या मार्केटच्या, ही बॅच ती बॅच, अमुक बॅच ढमुक बॅच, तरीही मार्क वाढत नाहीयेत. बऱ्याच वेळेला परीक्षा जवळ आली की थोडंसं टेन्शन येतं, प्रेशर येतं, आणि त्या प्रेशर आणि टेन्शनमध्ये जे काही आपल्या साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे तिथे काहीतरी गफलत होते आणि आपण थोडे थोड्या मार्कांहून सिलेक्शन राहतं. तर मग मला वाटतं मित्रांनो, सगळ्यात चांगली बॅच तुमच्यासाठी आहे की अभ्यास करूनही मार्क वाढत नाहीयेत, परीक्षा जवळ आली की भीती वाटते. सगळ्यात बेस्ट वे तुमच्या हाताशी काहीतरी असलं पाहिजे, ते म्हणजे ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे Maharashtra तील ओरिजिनल आणि पॅरेंट बॅच. यासाठी म्हणतो आपण की हे जे अप्रोच अप्रोच जे आहे ना ते आपण सुरू केले. ठोकताळे हा शब्द पहिल्यांदा आपण मार्केटमध्ये आणला, त्याच्यानंतर खूप लोकांनी कॉपी करण्याचा प्रयत्न केला, तो सोडून द्या. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल जे डॉक्टर प्रीतम सानप, मागच्या दोन तीन मेन्स त्यांनी राज्यसेवेच्या दिल्या होत्या, मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नव्हती. व्हिडिओमध्ये त्यांनी स्वतः हे मान्य केलं की इलिमिनेशन टेक्निक्स किंवा आपल्या अप्रोचच्या बॅचनं एकोणचाळीस मार्कांची इम्प्रुव्हमेंट त्यांच्या मार्कांमध्ये झालेली आहे आणि कुठेतरी त्यांना रँक टू M P S C दोन हजार तेवीस मध्ये त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर ही जी बॅच आहे आपली ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडची, या बॅचचे थोडेसे फीचर्स आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. या बॅचमध्ये नेमकं असणार काय, तर मित्रांनो ह्या बॅचमध्ये आपण काय करतो की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे झालेले आहेत, आयोगानं विचारलेले प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला लॉजिकली कसे सोडवता आले असते, म्हणजे ठोकताळ्यांचा वापर करून म्हणा किंवा अप्रोचचा वापर करून कसे सोडवता आले असते हे आपण एक्सप्लेन करतो. आता ऑलरेडी याच्यासाठी आपल्या प्रिलिम्सच्या मेन्सच्या मागच्या वर्षी पण बॅचेस झालेले आहेत. तर ह्या बॅचमध्ये नवीन काय असणार आहे, तर आपण यावेळेस इयर वाईज करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, इयर वाईज. इयर वाईज म्हणजे काय, जर आपण एक PSI मुख्यचा पेपर घेतला किंवा STI मुख्यचा पेपर घेतला, पूर्ण जो पेपर आहे जीएस चा म्हणा किंवा जीएस टू चा म्हणा, तो पूर्ण पेपर एकत्र डिस्कस करणार आहे. आतापर्यंत आपण अप्रोच वाईज केलं, आतापर्यंत आपण सब्जेक्ट वाईज केलं, आता आपण इयर वाईज करणार आहोत. इयर वाईज करण्याचा एक फायदा सगळ्यात चांगला जो जाणवला राज्यसेवा प्रिलिम्सच्या आधी तेवीसचा पेपर पूर्ण जेव्हा एकत्र डिस्कस केला तर आपल्याला कळलं की एक ट्रेंड आणि पॅटर्न घेऊन हा पेपर येत असतो आणि मग आपल्याला त्या त्या पेपरचा ट्रेंड आणि पॅटर्न करण्यासाठी या ठिकाणी मदत होते. अर्थातच याच्यात बाकीचे सगळे अप्रोच पण आपण डिस्कस करतच असतो. सगळ्यात महत्वाचा फोकस या ठिकाणी असतो जिथं आपलं नॉलेज कमी पडतं, जिथं आपला अभ्यास कमी पडतो, जिथं आपलं कंटेंट कमी पडतं, तिथे उत्तरापर्यंत जाण्याचा योग्य मार्ग म्हणजे अप्रोच. आणि बऱ्याच वेळेला मी याला वेगवेगळे नाव दिले, त्याचं कारणही ते विद्यार्थ्यांनी मानलेली, विद्यार्थ्यांनी जॉईन केलेली आणि टॉपर्स घडवणारी खऱ्या अर्थानं जी बॅच आहे, कट ऑफ वाढवणारी जी बॅच आहे ती आपली आहे राईट लॉजिकल अप्रोच, म्हणजेच ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे. तर ही जी बॅच आहे ही आपण करतोय आता संयुक्त मुख्यसाठी. आणि संयुक्त मुख्यसाठी बॅच करत असताना आपण दोन्हीही पेपर कव्हर करतोय, म्हणजे पेपर वन जो आहे ज्याच्यामध्ये इंग्लिश व्याकरण आणि त्याच्यामध्ये मराठी व्याकरण ह्या दोन्हीसाठी पण आपण ते करतोय. सोबत सोबत जीएस चे जेवढे काही विषय आहेत, इव्हन तुमचे ऍक्ट जे आहेत, आर टी ऍक्ट सारखा विषय आहे किंवा जो हक्कचा ऍक्ट आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे, सगळे विषय आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत पेपर वाईज. आणि साधारण कमीत कमी म्हणजे आपण कमीत कमी दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस मेन्सचे सगळे पेपर आणि शक्य झालं तर याच्या आधीचे पेपर पण म्हणजे दोन हजार बारा पासून तर दोन हजार सोळा पर्यंतचे पेपर पण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण बारा ते सोळा ऑलरेडी प्रिलिम्सला पण केले होते, संयुक्त पूर्वच्या राज्यसेवेच्या पूर्वच्या बॅचमध्ये पण आपले ते रेकॉर्डेड झाले आहेत. तर ही जी बॅच आहे याला ॲज युजल चार व्ह्यूज आपण ठेवलेले आहेत. जर कुणाला असं वाटत असेल एकट्याला खूप जास्त फीस होते, दोघांनी मिळून घ्यायची, दोन दोन व्ह्यूज एका मित्राला भेटणार, रूममेटला, दोघं मिळूनही बॅच घेऊ शकता. पहिला असा माणूस असेल मी सांगतो की बॅच शेअर करून बघा. टेलिग्रामवर आपल्या ज्या बॅच होत्या त्या दहा दहा आठ आठ जणांनी एकच बॅच बघितलेली, काहीच प्रॉब्लेम. मला असं वाटतं आर्थिक अडचण सगळ्यांच्या बाबतीमध्ये असते, मीही त्या परिस्थितीमधून गेलोय, तर ती गोष्ट मी समजून शकतो. व्हॅलिडिटी सहा महिने आहे, शक्यतो एक मेन्स होईपर्यंत आपण ठेवतोच ठेवतो. सुरुवातीच्या बॅचेसच्या आपण एक एक दीड दीड वर्ष व्हॅलिडिटी ठेवल्या होत्या. अजून टेलिग्रामवरचे आपण ऑडिओ काढून टाकलेले नव्हते, जे आता लवकरच काढणार आहे मी. आणि याची फीज जी ठेवली आपण मित्रांनो दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये ठेवलेली आहे. ऑफर आपण दिली होती काल परवा, चाळीस टक्केची ऑफर दिली होती. पाहिजे तुम्ही परत एका दिवशी तुम्हाला एक वीस पंचवीस टक्के तीस टक्केपर्यंतची ऑफर देईल, त्याच्यामध्ये तुम्हाला याची फीस कमी होता येईल. तर ही याची फीस असणार आहे. आणि साधारणतः याच्यामध्ये किती तास होतील तर मला असं वाटतं एक पंचवीस तीस तासापर्यंत सगळं रेकॉर्डिंग आपलं कंप्लीट होऊन जाईल. त्याच्यामध्ये सगळे इयरचे क्वेश्चन्स आपले लॉजिकली त्या ठिकाणी डिस्कस होतील. मला वाटतं फार जास्त याच्याबद्दल बोलण्याची गरज नाहीये. बघा, ट्वेंटी फाईव्ह प्लस मार्क मिळालेले लॉजिक आपण याच्यामध्ये का सांगतोय की ऑलरेडी जे टॉपर्स आहेत त्यांनी वापरलेलं लॉजिक जे राज्यसेवा मेन्सला होतं सेम Combineच्या मेन्समध्ये पण, आणि प्रिलिम्सचे फीडबॅक तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेत कशी विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट झाली आहे. ह्या बॅचबद्दल फार जास्त बोलण्याची मला वाटतं त्या ठिकाणी गरज नाहीये. बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे. काय अडचण आली तर तुम्ही मला अर्थातच कॉलवर विचारू शकता किंवा सूरज जाधव यांचा नंबर दिलाय तिथेही तुम्ही टेक्निकल डिटेल्स त्या ठिकाणी विचारू शकता. आता जेव्हा पुढचा भाग येतो तो येतो O T P. Sir O T P काय? ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम, तुमच्या सिलेक्शनचा पासवर्ड. म्हणजे तुम्ही हा पासवर्ड घेतला की तुमचं सिलेक्शन पक्क, या अर्थानं आपण हा चालू केला. ते सोडून द्या. P to P practice to per संयुक्त पूर्व परीक्षा झाली, पहिली की आली, मनासारखा स्कोरही आला, आपल्याला जी पोस्ट पाहिजे त्यासाठी आपल्याला प्रयत्न चालू करायचे, पण मेन्सचा अभ्यास कुठून करावा कळत नाहीये, मेन्ससाठी कोणती बॅच लावावी कळत नाही, मेन्ससाठी प्रॉपर मार्गदर्शन भेटत नाहीये. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर या सगळ्या अनुषंगाने चर्चा करत असताना आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवरचे संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस गट ब जी आहे त्यासाठी वेगवेगळ्या बॅचेस आहेत, त्याविषयी चर्चा करण्यासाठी आपण भेटत आहोत. बघा, संयुक्त मुख्य परीक्षेची चर्चा करत असताना आपल्याकडे बेसिकली जे तीन चार बॅचेस आहेत त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. एक सगळ्यात महत्वाची जी सगळ्यांना आवडलेली, सगळ्यांना मार्क वाढवून देणारी, ऍक्च्युली कट ऑफ वाढवणारी बॅच म्हणजे मेन्स अप्रोच बॅच, ज्याला आपण ठोकताळे नाव दिलेलं आहे. त्यानंतर आपली O T P batch, P to पीच्या धर्तीवर, पी टू पीच्या धर्तीवर आपण आणलेली ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे संकल्प मेंटरिंग, जी प्रिलिम्सला केली होती, त्याच्यामध्ये विशाल शितोळे सर, राम गुंजाळ सर मार्गदर्शन करणार होते. त्याच्यासोबतच आपल्याकडे काय आहे अजून चालू घडामोडीची बॅच, चालू घडामोडी. आणि आता जी बॅच आहे आपली चालू घडामोडी ती आपण थोडीशी नवीन ट्रेंड आणि पॅटर्न नुसार तयार करतोय. एक नवीन सदर पण आपण चालू केले ठळक बातम्या नावाचं, ज्याच्या माध्यमातून आपण जवळपास बारीक सारीक डिटेल्स पण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो बघा, ह्या बॅचेस विषयी चर्चा करत असताना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात जास्त गरजेची बॅच सगळ्यांना, आता बऱ्यापैकी विद्यार्थी जे आहेत खूप दिवसांपासून तयारी करतायत, ऑलरेडी मेन्स दिलेले आहेत, पण स्कोअरमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाहीये.
खूप सारा अभ्यास करूनही मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाहीये. वेगवेगळ्या बॅच करून झाल्या मार्केटच्या, ही बॅच ती बॅच अमुक बॅच ढमुक बॅच, तरीही मार्क वाढत नाहीयेत. बऱ्याच वेळेला परीक्षा जवळ आली की थोडंसं टेन्शन येतं, प्रेशर येतं आणि त्या प्रेशर आणि टेन्शनमध्ये जे काही आपल्या साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे तिथे काहीतरी गफलत होते आणि आपण थोड्या थोड्या मार्कांहून सिलेक्शन राहतं. तर मग मला वाटतं मित्रांनो, सगळ्यात चांगली बॅच तुमच्यासाठी आहे की अभ्यास करूनही मार्क वाढत नाहीयेत, परीक्षा जवळ आली की भीती वाटते. सगळ्यात बेस्ट वे तुमच्या हाताशी काहीतरी असलं पाहिजे, ते म्हणजे ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे Maharashtra तील ओरिजिनल आणि पॅरेंट बॅच. यासाठी म्हणतो आपण की हे जे अप्रोच अप्रोच जे आहे ना ते आपण सुरू केले. ठोकताळे हा शब्द पहिल्यांदा आपण मार्केटमध्ये आणला, त्याच्यानंतर खूप लोकांनी कॉपी करण्याचा प्रयत्न केला, तो सोडून द्या. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल जे डॉक्टर प्रीतम सानप, मागच्या दोन तीन मेन्स त्यांनी राज्यसेवेच्या दिल्या होत्या, मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नव्हती. व्हिडिओमध्ये त्यांनी स्वतः हे मान्य केलं की इलिमिनेशन टेक्निक्स किंवा आपल्या अप्रोचच्या बॅचनं एकोणचाळीस मार्कांची इम्प्रुव्हमेंट त्यांच्या मार्कांमध्ये झालेली आहे आणि कुठेतरी त्यांना रँक टू MPSC दोन हजार तेवीस मध्ये त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर ही जी बॅच आहे आपली ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडची, या बॅचचे थोडेसे फीचर्स आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. या बॅचमध्ये नेमकं असणार काय, तर मित्रांनो ह्या बॅचमध्ये आपण काय करतो की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे झालेले आहेत, आयोगानं विचारलेले प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला लॉजिकली कसे सोडवता आले असते, म्हणजे ठोकताळ्यांचा वापर करून म्हणा किंवा अप्रोचचा वापर करून कसे सोडवता आले असते हे आपण एक्सप्लेन करतो. आता ऑलरेडी याच्यासाठी आपल्या प्रिलिम्सच्या मेन्सच्या मागच्या वर्षी पण बॅचेस झालेले आहेत. तर ह्या बॅचमध्ये नवीन काय असणार आहे, तर आपण यावेळेस इयर वाईज करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, इयर वाईज. इयर वाईज म्हणजे काय, जर आपण एक PSI मुख्यचा पेपर घेतला किंवा STI मुख्यचा पेपर घेतला, पूर्ण जो पेपर आहे जीएस चा म्हणा किंवा जीएस टू चा म्हणा, तो पूर्ण पेपर एकत्र डिस्कस करणार आहे. आतापर्यंत आपण अप्रोच वाईज केलं, आतापर्यंत आपण सब्जेक्ट वाईज केलं, आता आपण इयर वाईज करणार आहोत. इयर वाईज करण्याचा एक फायदा सगळ्यात चांगला जो जाणवला राज्यसेवा प्रिलिम्सच्या आधी तेवीसचा पेपर पूर्ण जेव्हा एकत्र डिस्कस केला तर आपल्याला कळलं की एक ट्रेंड आणि पॅटर्न घेऊन हा पेपर येत असतो आणि मग आपल्याला त्या त्या पेपरचा ट्रेंड आणि पॅटर्न करण्यासाठी या ठिकाणी मदत होते. अर्थातच याच्यात बाकीचे सगळे अप्रोच पण आपण डिस्कस करतच असतो. सगळ्यात महत्वाचा फोकस या ठिकाणी असतो जिथं आपलं नॉलेज कमी पडतं, जिथं आपला अभ्यास कमी पडतो, जिथं आपलं कंटेंट कमी पडतं, तिथे उत्तरापर्यंत जाण्याचा योग्य मार्ग म्हणजे अप्रोच. आणि बऱ्याच वेळेला मी याला वेगळे नाव दिले, त्याचं कारणही ते विद्यार्थ्यांनी मानलेली, विद्यार्थ्यांनी जॉईन केलेली आणि टॉपर्स घडवणारी खऱ्या अर्थानं जी बॅच आहे, कट ऑफ वाढवणारी जी बॅच आहे ती आपली आहे राईट लॉजिकल अप्रोच, म्हणजेच ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे. तर ही जी बॅच आहे ही आपण करतोय आता संयुक्त मुख्यसाठी, आणि संयुक्त मुख्यसाठी बॅच करत असताना आपण दोन्हीही पेपर कव्हर करतोय. म्हणजे पेपर वन जो आहे ज्याच्यामध्ये इंग्लिश व्याकरण आणि त्याच्यामध्ये मराठी व्याकरण ह्या दोन्हीसाठी पण आपण ते करतोय. सोबत सोबत जीएस चे जेवढे काही विषय आहेत, इव्हन तुमचे ऍक्ट जे आहेत, आर टी ऍक्ट सारखा विषय आहे किंवा जो हक्कचा ऍक्ट आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे, सगळे विषय आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत पेपर वाईज. आणि साधारण कमीत कमी म्हणजे आपण कमीत कमी दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस मेन्सचे सगळे पेपर आणि शक्य झालं तर याच्या आधीचे पेपर पण, म्हणजे दोन हजार बारा पासून ते दोन हजार सोळा पर्यंतचे पेपर पण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण बारा ते सोळा ऑलरेडी प्रिलिम्सला पण केले होते, संयुक्त पूर्वच्या राज्यसेवेच्या पूर्वच्या बॅचमध्ये पण आपले ते रेकॉर्डेड झालेत. तर ही जी बॅच आहे याला ॲज युजल चार व्ह्यूज आपण ठेवलेले आहेत. जर कुणाला असं वाटत असेल एकट्याला खूप जास्त फीस होते, दोघांनी मिळून घ्यायची, दोन दोन व्ह्यूज एका मित्राला भेटणार, रूममेटला, दोघं मिळूनही बॅच घेऊ शकता. पहिला असा माणूस असेल, मी सांगतो की बॅच शेअर करून बघा. टेलिग्रामवर आपल्या ज्या बॅच होत्या त्या दहा दहा आठ आठ जणांनी एकच बॅच बघितलेली, काहीच प्रॉब्लेम. मला असं वाटतं आर्थिक अडचण सगळ्यांच्या बाबतीमध्ये असते, मीही त्या परिस्थितीमधून गेलोय, तर ती गोष्ट मी समजून शकतो. व्हॅलिडिटी सहा महिने आहे, शक्यतो एक मेन्स होईपर्यंत आपण ठेवतोच ठेवतो. सुरुवातीच्या बॅचेसच्या आपण एक एक दीड दीड वर्ष व्हॅलिडिटी ठेवल्या होत्या. अजून टेलिग्रामवरचे आपण ऑडिओ काढून टाकलेले नव्हते, जे आता लवकरच काढणार आहे मी. आणि याची फीज जी ठेवली आपण मित्रांनो दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये ठेवलेली आहे. ऑफर आपण दिली होती काल परवा चाळीस टक्केची ऑफर दिली होती, पाहिजे तुम्ही परत एका दिवशी तुम्हाला एक वीस पंचवीस टक्के तीस टक्के पर्यंतची ऑफर देईल, त्याच्यामध्ये तुम्हाला याची फीस कमी होता येईल. तर ही याची फीस असणार आहे. आणि साधारणतः याच्यामध्ये किती तास होतील तर मला असं वाटतं एक पंचवीस तीस तासापर्यंत सगळं रेकॉर्डिंग आपलं कंप्लीट होऊन जाईल. त्याच्यामध्ये सगळे इयरचे क्वेश्चन्स आपले लॉजिकली त्या ठिकाणी डिस्कस होतील. मला वाटतं फार जास्त याच्याबद्दल बोलण्याची गरज नाहीये. बघा ट्वेंटी फाईव्ह प्लस मार्क मिळालेले लॉजिक आपण याच्यामध्ये का सांगतोय की ऑलरेडी जे टॉपर्स आहेत त्यांनी वापरलेलं लॉजिक जे राज्यसेवा मेन्सला होतं सेम Combineच्या मेन्समध्ये पण, आणि प्रिलिम्सचे फीडबॅक तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेत, कशी विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये इम्प्रुव्हमेंट झाली आहे. ह्या बॅचबद्दल फार जास्त बोलण्याची मला वाटतं त्या ठिकाणी गरज नाहीये. बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे. काय अडचण आली तर तुम्ही मला अर्थातच कॉलवर विचारू शकता किंवा सूरज जाधव यांचा नंबर दिलाय तिथेही तुम्ही टेक्निकल डिटेल्स त्या ठिकाणी विचारू शकता. आता जेव्हा पुढचा भाग येतो तो येतो O T P. Sir O T P काय? ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम, तुमच्या सिलेक्शनचा पासवर्ड. म्हणजे तुम्ही हा पासवर्ड घेतला की तुमचं सिलेक्शन पक्क, या अर्थानं आपण हा चालू केला. ते सोडून द्या. P to P practice to persist नावानं आपण एक राज्यसेवा प्रिलिम्सच्या आधी एक इनिशिएटिव्ह आणला होता, ज्याच्यामध्ये टेलिग्राम पोलच्या स्वरूपात प्रश्न काढले होते आणि त्याला प्रचंड प्रतिसाद यासाठी मिळाला आणि त्याचं रिफ्लेक्शन पण आपल्याला पेपरमध्ये बघायला मिळालं. इकॉनॉमी सारख्या पेपरमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या थिंकर्स, स्कॉलर्स आणि थिअरीज पण आपल्याला डायरेक्टली रिफ्लेक्ट होताना बघितल्या. दोन तीन प्रश्न डायरेक्ट स्कॉलरचे ॲज it is आपल्या पी टू पी मधून. मित्रांनो पी टू पीचं एक लिमिटेशन तुम्ही लक्षात घ्या. पी टू पी मध्ये आपण खूप डिटेलमध्ये करत नाही, फार मोजकं कंटेंट आहे आणि त्या फार मोजक्या कंटेंट मधून जर प्रश्न येत असतील तर मला वाटतं कुठेतरी तुम्ही ह्या इनिशिएटिव्हचा, ह्या प्रश्नांचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. आपण एक प्रेडिक्शन बेस्ड या ठिकाणी करतोय, prediction based prediction based आणि तुमच्या माहितीस्तव संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये पॉलिटीला दहा सॉरी पंधरा याच्यामध्ये जिओग्राफीला जवळपास एक आठ प्रश्न दहा पैकी आपल्याला रिफ्लेक्ट होताना बघायला मिळाले. आणि मला वाटतं हे कुठेतरी पी टू पीचं यश आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. करंटचं सोडून द्या, करंटमध्ये आपण जेवढं काही मोजकं घेतलं होतं त्यातून काही जास्त आलेलं नाहीये. मंथली मधून एक दोन प्रश्न आलेले आहेत, ते मी प्रमोशन आपला हा जो व्हिडिओ रिफ्लेक्शनचा त्याच्यामध्ये ते कव्हर करेलच. करंट सोडून बाकी सगळ्या बाबतीमध्ये पी टू पी न अगदी चांगल्या पद्धतीनं परफॉर्म केले. इव्हन सायन्समध्ये पण मी काही इव्हन पी वाय क्यू म्हणजे अप्रोचच्या बॅचमधले दोन स्क्रीनशॉट पण टाकले होते की मी जे व्हिजिबल लाईटचा एक प्रश्न असेल किंवा तुमचा क्वाशिओरकरचा एक प्रश्न असेल किंवा इव्हन मी आपल्या चॅनलवर पण टाकलं होतं की डिसीज म्हणजे जसं व्हाईट स्मट जो आहे वीटचा, गव्हाचे आजार किंवा ते बाकीचे, तर त्याच्यावर पण प्रश्न आले. म्हणजे इतकं लेवलला प्रिडिक्शन त्या ठिकाणी आपलं झालं होतं. आणि ही जी बॅच आहे आपली, तर ही आपण एकदम पी टू पीचा जो काही रिस्पॉन्स मिळाला सेम पी टू पी जे प्रिलिम्सला केलं ते आपण मेन्सला करतोय. याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की शेड्यूलनुसार क्वेश्चन्स आपण कंप्लीट केले होते, प्रिलिम्सचे पण कंप्लीट केले होते, काही आपले व्हिडिओ त्या ठिकाणी राहिले होते ते आता आपण यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू की सगळे वेळेवरच व्हिडिओ पण त्या ठिकाणी येतील. हे बघा, तारीख दिलेली आहे आणि विषय दिलाय, म्हणजे कधी काय करायचं हा प्रश्न तुम्हाला कधीच पडणार नाही. डायरेक्टली बघायचं शेड्यूलमध्ये कुठल्या दिवशी कुठल्या विषयाचे प्रश्न येणार आहेत, आपला अभ्यास करायचा, प्रश्न सोडवायचे आणि आपल्याला लगेच टेस्ट करायचा आपण कुठे स्टँड करतो, काय करतो. आणि सगळ्यात चांगली महत्वाची गोष्ट मला असं वाटतं याच्यामध्ये आहे की टेलिग्राम स्वरूपात प्रश्न आहेत. तुम्ही जेवताना, गप्पा मारताना, बोलताना, कुठे वेटिंगला आहात, तुम्ही लगेच प्रश्न सोडवले आणि लगेचच्या लगेच तुम्हाला त्या ठिकाणी काय मिळतं, उत्तर पण बघायला मिळतं. चुकलेलं लगेच लक्षात राहतं, कारण बऱ्याच वेळेला अशी मेमरी असते आपली, अरे हा प्रश्न आपला चुकला होता, याचं उत्तर काय होतं. टेलिग्राम पोल स्वरूपात आपण प्रश्न दिलेले आहेत आणि याच प्रश्नांचे नंतर आपण पीडीएफ विथ सोल्युशन, वर प्रश्न खाली पीडीएफ त्याचं सोल्युशन हे पण देतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या आधी रिव्हिजन करताना त्याचा फायदा व्हावा. मागच्या वेळेस आपण पीडीएफ थोड्या होल्ड यासाठी केल्या होत्या, एकदा पीडीएफ मार्केटमध्ये गेल्या की त्यांचा सगळ्यांना फुकटवाल्यांना पण फायदा होतो, पेड ज्यांनी बॅच घेतलेली त्यांना कुठेतरी फायदा व्हावा म्हणून, पण मार्केटमध्ये त्या खरंच <clears throat> प्रचंड व्हायरल त्या ठिकाणी झाल्या होत्या. म्हणजे पुण्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पी टू पीचे इकॉनॉमीचे वगैरे खूप प्रचंड डिमांड त्या ठिकाणी होते. आणि त्याच धर्तीवर आपण ही चालू करतोय. बघा, पंधरा फेब्रुवारी पासून आपली ही बॅच चालू होते, पंधरा फेब्रुवारी पासून. तर तुम्हाला बघायला मिळेल आपण तीस एप्रिलला हे सगळं कंप्लीट करतोय. आणि याच्यामध्ये इव्हन जी पेपर वन जो आहे व्याकरणचा तो आणि चालू घडामोडी हे पण आपण रेग्युलर बेसिसवर टाकणार आहोत, जेणेकरून तीस एप्रिल पर्यंत तुमचं व्यवस्थित. आणि याच्यामध्ये रिव्हिजन्स पण ठेवलेले आहेत, सायंटिफिकली प्लॅन्ड आहे. बघा, रिव्हिजन्स म्हणजे काय, हे कधी संपतंय पंचवीस फेब्रुवारीला. पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च तुम्हाला लगेच इतिहास परत रिवाइज करता येईल, तुम्हाला व्याकरणचे झाले टॉपिक्स रिवाइज करता येतील, तुम्हाला चालू घडामोडी रिवाइज करता येईल. म्हणजे पुढचं पाठ मागचं सपाट असं होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे पंधरा मार्चला संपतंय, पंधरा ते एकवीस आपण रिव्हिजनला वेळ ठेवलाय सामान्य विज्ञानच्या. इथे एक एप्रिलला संपतंय, सहा एप्रिलला पाच दिवस तुम्हाला पॉलिटीला रिव्हिजनसाठी दिलेत. इथं चौदा एप्रिलला संपतंय, वीस एप्रिलला चालू केलंय. अर्थव्यवस्था तुम्हाला या ठिकाणी रिव्हाइज करता येईल. तीस एप्रिल नंतर परत रिव्हि एकदा भूगोल झाला की परत एकदा सगळं व्यवस्थितपणे तुम्हाला रिवाइज करता येईल आणि शक्य झालं तर ते प्रश्न आपण परत देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू, कारण ते एकदा पोलवर टाकले की परत परत ते देता येत नाहीत. त्यासाठी काय करता येईल याचा पण आपला विचार चालू आहे. गुगल डॉक्सच्या फॉर्ममध्ये आपल्याला करता येईल का, जेणेकरून परत परत पण सोडवता येतील. तर मला वाटतं मित्रांनो ही जी बॅच आहे ही त्यातल्यात ज्यांचा अभ्यास झालेला आहे, ज्यांना कंटेंटच्या बॅच करायच्या नाहीये, त्यांना फक्त प्रॅक्टिस करायची, मार्कांची इम्प्रुव्हमेंट करायची आणि जे परीक्षेत डायरेक्टली ऑब्जेक्टिव्ह प्रश्न येतात त्याची प्रॅक्टिस करायची, त्यासाठी प्रचंड तुम्हाला फायदा या ठिकाणी होणार आहे. जवळपास दोन हजार प्लस प्रश्न आपण देतोय आणि दरवेळेला आपण सांगितल्यापेक्षा जास्त प्रश्न त्या ठिकाणी दिले. व्हॅल्यू ॲडिशनच्या स्वरूपामध्ये प्रश्न आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. व्हॅल्यू ॲडिशनच्या माध्यमातून महत्वाच्या नोट्स पण आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. तसंच आपण या ठिकाणी करणार दोन हजार प्लस प्रश्न आहेत आणि याची फीस फक्त एकोणीसशे एकतीस रुपये आपण ठेवलेली आहे. फक्त एकोणीसशे एकतीस यासाठी म्हणतो, तुम्ही जर मार्केटमध्ये टेस्ट सिरीज लावायला गेलात, टेस्ट सिरीज तुम्हाला कुठलीच दोन हजारच्या खाली भेटत नाही. तीन हजार, चार हजार, पाच हजार, सात हजार, दहा हजार काय काय टेस्ट सिरीजच्या ज्या फीस आहेत आणि ही तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज त्या ठिकाणी मिळते. पाहिजे त्या वेळेमध्ये पाहिजे त्या सोयीनुसार तुम्हाला सोडवता येते. उद्या जर तुम्ही ठरवलं मला सायन्सनं सुरुवात करायची तर जे झालेले प्रश्न आहेत तुम्ही त्या त्या टॉपिकचे जाऊन सोडू शकता. मार्केटच्या टेस्ट सिरीजचा प्रॉब्लेम काय असतो, ज्या दिवशी सायन्सची टेस्ट आहे तुम्हाला काही करून सायन्सचा अभ्यास करावा लागतो. बऱ्याच वेळेला काय होतं की तुमचा हिस्ट्री चांगला असतो, पॉलिटी चांगला असतो किंवा जिओग्राफी, तुम्हाला तो लवकर नसतो करायचा, पण टेस्ट सिरीजनुसार तो तुम्हाला करावा लागतो. तर इथे तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी मिळणार आहे तुमच्या तुमच्या सोयीनुसार. आणि ज्यांना काहीच प्लॅन नाही त्यांनी डायरेक्टली हा प्लॅन जरी फॉलो केला तरी तुम्हाला या पूर्ण तीस एप्रिल पर्यंत सगळे विषय व्याकरण सहित व्यवस्थित रिव्हिजन करून सायंटिफिकली बेस्ड आपण त्या ठिकाणी केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे काय असतात तर टेलिग्राम पोल स्वरूपात क्वेश्चन असणार आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. याची फीस एकोणीसशे एकतीस रुपये, पेपर वन पेपर टू हे दोन्ही पण आपण करणार आहे आणि याच्यामध्ये व्हिडिओ एक्सप्लेनेशन पण ह्यावेळेस मी स्वतःच देण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी कुठल्या गोष्टींची तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. <clears throat> याच्यानंतर जर तुम्ही बघितलं संकल्प मेंटरिंगचा ऑलरेडी व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी बघितला असेल, काल Orientation सेशन पण आपण घेतलं होतं. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण अभ्यास तर करतो पण आपल्याला मार्क पडत नाहीत आणि नेमकं हेच कळत नाही की आपलं कुठं चुकतंय, आपण काय केलं पाहिजे म्हणजे मार्क वाढतील. तर या अनुषंगानं ज्यांनी ऑलरेडी पोस्ट काढले, जसं राम गुंजाळ सरांचा विचार केला तर S T I A S O post काढलेली, डेप्युटी एज्युकेशन राज्यसेवेतून आहे, विशाल शितोळे सरांनी एक्साइज PSI दोन हजार तेवीसची आहे, रँक वीस दोन हजार तेवीस मध्ये आहे. यांनी स्वतः ह्या परीक्षा, मी तर असणारच आहे प्रत्येक ठिकाणी, इव्हन आपली फ्री मेंटरिंग पण चालू असते, तर यांचा अनुभव आणि हे लेटेस्ट वाले करंट मधले, ते अजूनही राज्यसेवा दोन हजार चोवीस मुख्यची तयारी करतायत, म्हणजे यांना बेसिकली गोष्टी काय गरजेच्या आहेत ते सगळ्या कळतात. तर तुम्हाला वन टू वन मेंटरिंग असणार आहे, इथं काही टीचिंग जास्त नसणार आहे. त्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी प्लॅन त्या ठिकाणी द्यायला विशाल सर स्वतः डेलीचे डेली टार्गेट देतात, ते चेक करून घेतात, बघतात विद्यार्थ्यांनी काय केलं, डेलीचे डेली फॉलोअप्स त्या ठिकाणी चालू आहेत. काउन्सिलिंग सेशन एवढे तीन तीन चार चार दिवसाला घेतले प्रिलिम्सच्या आधी तर विशाल सरांनी एवढे सेशन्स घेतले, विद्यार्थ्यांची भीती घालवली, टेम्परामेंट चांगलं बिल्ड केलं, जेणेकरून परीक्षेच्या आधी जे सगळ्यांना एन्झायटी टेन्शन असतं ते येणार नाही. त्यानंतर एक्सपर्ट स्ट्रॅटेजी स्वतः त्यांनी जे काय वापरल्यात, राम सरांनी समजा for example eighty five plus mark ग्रामरमध्ये paper one मध्ये कशा पद्धतीने मिळवायचे त्याची स्ट्रॅटेजी तुमच्यासोबत शेअर करतील. त्यानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन्स रेग्युलर असतात. मायक्रो नोट स्ट्रॅटेजी विशाल सरांनी काही मायक्रो नोट शेअर केल्या होत्या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये, डायरेक्टली त्यातून प्रश्न आलेत, एकदम छोट्या एकदम एकदम मायक्रो नोट दिल्या होत्या, त्यातून पण प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. न्यूमॅनिक्स ट्रिक्स वगैरे स्वतः विशाल सर स्वतःचा अभ्यास म्हणा किंवा मार्केटमधले अवेलेबल जेवढे काही गोष्टी आहेत मित्रांच्या टॉपर्सच्या क्लुप्त्या म्हणा, शॉर्ट ट्रिक्स म्हणा, इंटरलिंकिंग म्हणा, जेणेकरून तुमची मेमरी चांगली राहील आणि तुमच्या ते लक्षात राहील, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जी पाच हजार फीस आहे, पहिल्या दहा ऍडमिशनसाठी फक्त चार हजार फीस असणार आहे. याच्यामध्ये कुठलंही डिस्काउंट आपण देत नाही, कारण हे रेव्हेन्यू जो आहे तर तो मेंटरसाठी असतो. त्यामुळं ही जी गोष्ट आहे ही लक्षात घ्या की तुम्हाला चार हजार फीस पहिले दहा ऍडमिशन जे आहेत त्यांना असणार आहे आणि फक्त पन्नास सीट अवेलेबल आहेत. नंतर खूप जण रिक्वेस्ट करतात, मला संयुक्तच्या बाबतीमध्ये पण अनुभव आला आणि राज्यसेवा मेंटरिंगच्या बाबतीमध्ये पण, नंतर आपल्याला काहीच करता येत नाही मित्रांनो. लिमिटेशन आहे इथं कशाचं की आपल्याला फक्त दोनच मेंटर अवेलेबल आहेत आणि दोघं पंचवीस पंचवीस विद्यार्थीच घेणार आहे, त्यामुळे फक्त पन्नास सीट आहेत. त्यामुळे पहिले जे पन्नास विद्यार्थी येतील <clears throat> त्यांनाच ऍडमिशन मिळेल, बाकीच्यांना ऍडमिशन मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी डिटेल तर तुम्हाला सगळ्या त्या ठिकाणी मिळूनच जातील. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं पेपर वन मध्ये ज्याच्यामध्ये आपला फिफ्टी पर्सेंट सिलेबस म्हणजे जवळपास शंभर प्रश्न शंभर मार्क कव्हर होणार आहेत, ती जी बॅच आहे ती आहे व्याकरणची, मराठी इंग्रजी व्याकरणची. सुधाकर सरांनी स्वतः संतोष पवार सरांची बॅच केली होती आणि सुधाकर सरांना अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच मार्क आउट ऑफ हंड्रेड राज्यसेवेमध्ये पडले होते. सुधाकर सरांनी ऑफलाईन बॅच केली होती संतोष पवार सरांची आणि संतोष पवार सरांचे Orientation सेशन मी युट्यूबवर टाकले, तुम्ही तुम्ही बघू शकता. व्होकॅब्युलरीचं पण एक लेक्चर त्या ठिकाणी टाकले, ते बघू शकता. ही बॅच ऑलरेडी चालू झाली आहे, याच्या ऑलरेडी एकतीस तीस पस्तीस पस्तीस लेक्चर आपल्याला ॲपमध्ये रेकॉर्डेड बघायला मिळतील. तर ही बॅच पण तुम्हाला आणि संतोष पवार सरांची जी शिकवण्याची पद्धत आहे एकदम व्यवस्थित शांतपणे छोट्या छोट्या कन्सेप्ट समजून सांगण्याची पद्धत आहे, तर तुम्ही अर्थातच युट्यूबवर त्या ठिकाणी Orientation सेशनमध्ये बघूच शकता. तर संतोष पवार सर स्वतः ही बॅच घेणार आहेत. ही आता लाईव्ह नाही, आता पूर्ण रेकॉर्डेड बॅच तुम्हाला ॲपमध्ये आपल्या अवेलेबल असणार आहे आणि नवीन अभ्यासक्रमानुसार लेटेस्ट पॅटर्न अँड ट्रेंड जो आहे व्याकरणचा त्याच्या आधारित असणार आहे. शब्दसंग्रहाचं स्वतः सरांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक सर आहेत आणि पीवायक्यूचे पण विस्तृत विश्लेषण त्या ठिकाणी असणार आहे आणि सर अधूनमधून इंटरॅक्टिव्ह लाईव्ह सेशन्स पण घेणार आहेत, <clears throat> doubt solving पण असते बॅचमध्ये. आणि याची पूर्ण जी फीस आहे तीन हजार नऊशे ब्याण्णव फीस असणार आहे.
तर आता याच्यामध्ये आपण काय केलं, बऱ्याच विद्यार्थी म्हटले की सर आम्हाला फक्त इंग्रजीची बॅच पाहिजे, तर आपण फक्त इंग्रजीची बॅच त्या ठिकाणी अवेलेबल केली आहे दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयामध्ये आणि दोन्हीची जी फीस आहे तीन हजार नऊशे ब्याण्णव. आणि ही पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डेड बॅच असणार आहे, ज्याच्यामध्ये पी वाय क्यू पण सर कव्हर करतात आणि बेसिक कन्सेप्ट पण समजून सांगतात. याचे चार व्ह्यूज आणि सहा महिने व्हॅलिडिटी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर <clears throat> अशा पद्धतीने मला असं वाटतं की बेसिक गोष्टी ज्या काय तुम्हाला पाहिजेत जी एस वन आणि जी एस टू साठी आपण देत आहोत. याच्या व्यतिरिक्त मी जे तुम्हाला म्हटलं की चालू घडामोडीची नवीन बॅच आपण जी संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस साठी आणतोय ती या धर्तीवर आणतोय की नवीन ट्रेंड आणि पॅटर्न नुसार आपण ती करण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये ठळक बातम्या नावाचं जे सदर चालू केलंय ते पण आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे. याच्यामध्ये मंथली व्हिडिओ असणार आहेत, ज्याच्यामध्ये पीडीएफ नोट्स तुम्हाला प्रिंटेड आणि विथ पिक्टोरियल्स, म्हणजे आपण इन्फोग्राफिक्स किंवा तिथं पिक्चर्स वगैरे देतो जेणेकरून तुमच्या लक्षात राहील, ते तुम्ही बघितलंच असेल. आणि पी टू पीचे क्वेश्चन्स जे टेलिग्रामवर आपण देतो करंटचे, ते पण ह्या चालू घडामोडीच्या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहे. ह्या चालू घडामोडीच्या बॅचची जी फीस आहे ती पाचशे रुपये आहे, व्हॅलिडिटी सहा महिने, व्ह्यूज चार, ह्या तर गोष्टी आहेतच. आणि ह्या बॅचचं नाव जे आहे current capsule by doctor Ajit दोन हजार पंचवीस असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. दोन हजार पंचवीस या अर्थानं की ज्या येणाऱ्या बॅचेस आहेत आपल्या, सॉरी परीक्षा आहेत, ग्रुप बी ची म्हणा किंवा ग्रुप सी ची प्रिलिम्स म्हणा, त्यासाठी आपल्याला हे करंट अत्यंत महत्वाचं असणार आहे. तर जवळपास एक वर्षाचं तरी कमीत कमी करंट आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला पाहिजे तर आपण आधीचं पण करंट दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधलं पण सगळं करंट त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. पिक्टोरियल्स आणि ग्राफिक्सचा वापर त्या ठिकाणी केलाय आणि मी स्वतः जे शिकवतो स्टोरी बेस्ड टीचिंग ज्याला म्हणतो, युट्यूबला प्रचंड चांगले फीडबॅक मी आले होते, मी जे व्हिडिओ टाकले होते करंटचे, तर त्याच धर्तीवर असणार आहे आणि याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत, राईट. तर हे होतं करंट अफेअर्स बद्दल. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला पास होण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या फ्री मेंटरिंगमध्ये मी वेळोवेळी सांगत असतो. इथे तुम्ही बॅचचे स्टुडंट असण्याची काही गरज नाही. या वेळेमध्ये या नंबरवर तुम्ही फोन केला की मी तुम्हाला अवेलेबल असतो. अजून एक आपला दुसरा इनिशिएटिव्ह आहे ग्राउंड झिरो, तर ज्याच्यामध्ये तुम्हाला काय केलं जातं की स्वतःचे स्वतः रिपोर्टिंग करावं लागतं आणि फक्त एकशे चार रुपये फीस त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आता मी याच्यात काहीतरी नवीन मॉडिफिकेशन करून नवीन लॉन्च करेन, ते तुम्हाला लवकरच सांगेल. आणि याच्या बाबतीमध्ये काही डिटेल्स येतील आपले टेलिग्राम चॅनल जे आहे M P S C exam Mantra, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. टेलिग्राम चॅनलची ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल आणि पिन्ड कमेंट जी पहिली कमेंट आहे त्या ठिकाणी पण बघायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल, काही मेंटरिंगच्या बाबतीमध्ये गरज असेल तर हा नंबर आहे, या ठिकाणी कॉल करू शकता. धन्यवाद आणि all the very best. Thank you.